हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवकालीन इतिहास बद्दल माहिती घेणार आहोत. शिवकालीन इतिहास म्हणजे काय? शिवकालीन इतिहास म्हणजे शिवरायांच्या जन्मापूर्वीचा इतिहास म्हणजे शिवकालीन इतिहास होय. शिवरायांचा जन्मापूर्वी महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह या दोन सुलतानांनी आपापसात वाटून घेतला होता. विजापूर आणि अहमदनगर सुलतानाच्या पदरी अनेक मोठमोठे मराठी सरदार होते. यामध्ये सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जवळीचे मोरे, वेरूळचे भोसले इत्यादी प्रमुख होते. वेरूळचे भोसले घराणे. वेरूळचे भोसले घराण्यात औरंगाबाद जिल्ह्यातील वेरूळ गावची पाटलकी बाजीराजे भोसल्यांकडे होती. बाजीराजे भोसल्यांना मालोजीराजे व विठोजीराजे ही दोन मुले होती. त्या काळी औरंगाबाद जिल्ह्यातील दौलताबाद ही निजामशाहीची राजधानी होती. तेथे निजामशाहीचा मलिक अंबर नावाचा कर्तबगार वजीर होता. त्याने भोसले घराण्याची कर्तृत्वाची माहिती निजामाला दिली. निजामशहाने मालोजीराजेंना पुणे व सुपे परगण्याची जहागीर दिली. उमाबाई ही मालोजीराजांची पत्नी फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती. मालोजीराजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले. मालोजीराजे भोसले यांना किती मुले होती? मालोजीराजे भोसले यांना दोन मुले होती. मालोजीराजे भोसल्यांना दोन मुले होते. शहाजीराजे व शरीफजी ही दोन मुले होती. अहमदनगरजवळ भातवडी येथील लढाईत शरीफजी मारले गेले. मालोजीराजे यांचे पुत्र शहाजीराजे. शहाजीराजांची पत्नी जिजाबाई या सिंदखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत्या. लखुजी जाधव निजामशाहीतील शूर व पराक्रमी सरदार होते. लखुजी जाधव कोण होते? लखुजी जाधव निजामशाहीतील शूर व पराक्रमी सरदार होते. लखुजी जाधव यांची कन्या म्हणजे शिवरायांचे माता जिजाऊ होय. निजामशाही नष्ट झाल्यानंतर शहाजीराजे विजापूरच्या आदिलशाहीचे सरदार झाले. शहाजीराजांकडे भीमा व नीरा नद्यांमधील पुणे, सुपे, इंदापूर व चाकण या परगण्यांची जहागीर होती. याशिवाय आदिलशाहीकडून शहाजीराजांना कर्नाटकातील बंगळूर व आसपासचा प्रदेश जहागीर म्हणून मिळाला. शहाजीराजे हे संस्कृतचे गाडे पंडित होते. शिवरायांचा जन्म कुठे झाला व कधी झाला? शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 मध्ये पुणे जिल्ह्यातील शिवनेरी तालुका जुन्नर किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा काळ होता. शिवाजी राजांच्या आदेशाने पुण्यात लाल महाल बांधण्यात आला. शिवरायांच्या पत्नी सईबाई या फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील होत्या. त्या काळात त्या काळात राजमुद्रा बहुधा फारसी भाषेत असते, परंतु शिवरायांची मुद्रा संस्कृत भाषेत होती. रायरेश्वराच्या देवालयात शिवरायांनी आपल्या सवंगड्यांसह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरविले. तोरणा किल्ल्यावर तोरणेजाई देवीचे देऊळ आहे. त्यामुळे त्यावरून त्या किल्ल्याचे नाव तोरणा पडले. शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे देखील नाव दिले आहे. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व इंदापूर या परगण्यांची जहागीर होती. तोरणा किल्ल्यापासून 15 किलोमीटरला कोणता डोंगररांग आहे? तोरणा किल्ल्यापासून 15 किमी पूर्वेला मुरुंब देवाचा डोंगर आहे. तोरणावर सापडलेले काही धन मुरुंब देवाच्या डागडुजीसाठी खर्च करून किल्ला उभा केला. शिवरायांनी त्याचे नाव राजगड ठेवले. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी झाली. सातारा जिल्ह्यातील जवळी या ठिकाणी चंद्रराव मोरे हा आदिलशाही मतबर सरदार होता. शिवरायांनी त्याचा पराभव करून त्याच्या ताब्यातील रायरीचा किल्लाही जिंकून घेतला. या रायरीच्या किल्ल्याचे नाव शिवरायांनी रायगड ठेवले. त्यानंतर रायगड ही स्वराज्याची राजधानी झाली. रायगड किल्ल्याच्या जवळच असलेल्या भोरप्या डोंगरावर एक नवीन किल्ला बांधला. त्याचे नाव प्रतापगड ठेवले. शिवाजी महाराज आणि आदिलशाही सरदार अफजलखान यांची भेट कुठे झाली? वाईजवळ प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी शिवाजी महाराज आणि आदिलशाही सरदार अफजलखान यांची भेट 10 नोव्हेंबर 1959 रोजी झाली. त्यात शिवरायांनी अफजलखानास ठार मारले. शिवरायांनी आदिलशाहीतील पन्हाळा, वसंतगड व खेळणा हे गड जिंकले. त्यामुळे चिडलेल्या आदिलशहाने शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी सिद्दी जोहर यास पाठविले. सिद्दी जोहरने पन्हाळा गडाला चौफेर वेढा घातला. महाराज पन्हाळा गडाच्या वेढ्यातून बाहेर पडून विशाळगडाकडे जात असताना विशाळगडाच्या पायथ्याजवळ घोडखिंडीत बाजीप्रभूने सैन्याला अडविले. यात बाजीप्रभूला वीरमरण आले. यापुढे घोडखिंड पावनखिंड या नावाने इतिहास अमर झाली. शिवरायांचा मुघलांशी संघर्ष. मुघल बादशहा औरंगजेबाने आपला मामा शाहिस्तेखान याला शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठविले. शाहिस्तेखानाने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. त्यानंतर शाहिस्तेखान चाकण किल्ल्यावर चालून गेला. चाकण किल्ल्याचा किल्लेदार फिरंगोजी नरसाळे याने शाहिस्तेखानाच्या सैन्यास तीव्र प्रतिकार केला. शिवरायांनी 1663 रोजी लाल महालावर छापा घातला. यात शाहिस्तेखानाची बोटे तुटली. औरंगजेब बादशहाने चिडून शाहिस्तेखानाची रवानगी बंगालमध्ये केली. मुघली मुलाखतीतील मोठी बाजारपेठ असणाऱ्या सुरत शहरावर शिवरायांनी छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली.
औरंगजेबने शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी कोणाला कोणाला पाठविले? औरंगजेबाने शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी मिर्झा राजे जयसिंग या सेनापतीला व त्याच्यासोबत दिलेरखान या सरदाराला पाठविले. जयसिंग आणि दिलेरखान यांनी पुरंदर किल्ल्यास वेढा दिला. यावेळी पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजीने पराक्रमाची शर्थ केली. त्यास वीरमरण आले. शेवटी जयसिंग व शिवाजी महाराज यांच्यात 1665 मध्ये पुरंदरचा तह झाला. या तहानुसार महाराजांनी मुघलांना 23 किल्ले परत दिले व आग्र्यास जाऊन बादशहाची भेट घेण्याचे मान्य केले. शिवाजी महाराज आग्र्यास औरंगजेब बादशहाच्या भेटीला गेले त्या दिवशी काय होते? शिवाजी महाराज आग्र्यास औरंगजेब बादशहाच्या भेटीला गेले त्या दिवशी औरंगजेबचा 50वा वाढदिवस होता. त्यानंतर औरंगजेबाने शिवरायांना नजरकैदेत ठेवले. शिवराय औरंगजेबाच्या तावडीतून मोठ्या क्लुप्तीने निसटले. त्यांनी आग्र्याहून येताना संभाजी महाराजांस मथुरा येथे ठेवले होते. तानाजी मालुसरे हा कोकणातील उमरठे या गावचा होता. शिवरायांनी कोंढणा किल्ला जिंकण्यासाठी तानाजीवर जबाबदारी सोपविली. जयसिंगने नेमलेला बेदभान कोंढणा किल्ल्याचा किल्लेदार होता. तानाजी व त्याचा भाऊ सूर्याजी यांनी शर्यतीने कोंढणा जिंकला. पण यात तानाजीला वीरमरण आले. त्यावेळी महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. पुढे कोंढण्याचे नाव सिंहगड असे ठेवले. 1677 मध्ये महाराजांनी कोणती मोहीम हाती घेतली? 1677 मध्ये महाराजांनी कर्नाटक मोहीम हाती घेतली. ते गोवळकोंड्यास गेले. तेथे कुतुबशहाबरोबर मैत्रीचा तह केला. या मोहिमेनंतर दोनच वर्षात 3 एप्रिल 1680 रोजी महाराजांचे रायगडवर निधन झाले. शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ. प्रधानाचे नाव, पद, पदाचे कार्य. पहिला प्रधानाचे नाव मोरो त्रिंबक पिंगळे. यांचा पद मुख्य प्रधान पेशवा. पदाचे कार्य राजकारभार चालवणे. दुसरा प्रधानाचे नाव रामचंद्र निळकंठ मुजुमदार. पद अमात्य अर्थमंत्री. पदाचे कार्य राजाचा जमाखर्च पाहणे. तिसरा प्रधानाचे नाव हंबीरराव मोहिते. पद सेनापती. पदाचे कार्य सैन्याचे नेतृत्व करणे. चौथा प्रधानाचे नाव मोरेश्वर पंडितराव. पद पंडितराव धर्मशास्त्री. पदाचे कार्य धार्मिक व्यवहार पाहणे. पाचवे प्रधान निराजी रावजी. पद न्यायाधीश. पदाचे कार्य न्यायदान करणे.
सहावे प्रधान अन्नोजी दत्तो. पद सचिव. पदाचे कार्य सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. सातवे प्रधान दत्ताजी त्र्यंबक वाकनीस. पद मंत्री. पदाचे कार्य पत्रव्यवहार सांभाळणे. आठवे प्रधान रामचंद्र त्र्यंबक डबीर. पद सुमंत. पदाचे कार्य परराज्याशी संबंध ठेवणे.